नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 2, 3 आणि 4 जून 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मध्यम जोरदार तर काही भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी वारे देखील असणार आहे. सविस्तर अपडेट आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तर या पावसाचा जोर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यामध्ये असणार आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊ. वातावरण बदलल्यामुळे मान्सूनच्या प्रवासाचा वेग मंदावला असला तरी हा मान्सून पूर्णपणे सध्या रखडला आहे. तर हा मान्सून जवळजवळ 10 जूनपर्यंत थांबणार असल्याचा अंदाज आहे, ज्यामुळे पश्चिमी किनारपट्टीला आणि तसेच राज्यातील काही भागामध्ये हलका मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये अर्थात 2, 3 आणि 4 जून 2025 या तारखेला महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी वादळी वारे राहील तर काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस असणार आहे. तर अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे भारताच्या तसेच महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये दाखल होत आहे. तर ह्याच वाऱ्यामुळे महाराष्ट्राकडे ठिकठिकाणी या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा अंदाज असणार आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाणी राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे हलका मध्यम राहील. तेलंगणाच्या उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे गोवा राज्याचा आणि कर्नाटक, आंध्र प्रदेशाचा परिसर या भागातही हलका मध्यम पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, विजयवाडा, जगदलपूर, कांतामाल जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्रातही ठिकठिकाणी या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर अधिक पावसाची शक्यताही कोकण किनारपट्टी आणि आसपासच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड मध्यम स्वरूपात राहील. सावंतवाडी, बंडा, अल्डोणा, बेडशी, रामगड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
किनारपट्टीचा परिसर पणजी, म्हापसा, पारसेम, अरोस, विंगुणा, महापण, कुडल जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगुंजी ते मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिघळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. महापण, कुडल, मालवण, वायगणी तसेच पोंडा, राधानगरी, कणकवली, कुणकेश्वरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कुकरूर, परोळा, संगळू मध्यम स्वरूपात राहील. किनी, कोडाली, ज्योतिबहिल, इचलकरंजी, शिरोळ हलका मध्यम राहील. इस्पुर्ली, कागल, निपाणी, कापसी, गारगोटी इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. आजरा, नेसरी, अर्दला मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोकाक, अलकांगीला हलका मध्यम बघायला मिळणार आहे. कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकुडीलाही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. जैनवाडी, सल्लगा, इचलकरंजी, शिरळ, शिरगोपी, कुडाची, सांगली जिल्ह्याचा परिसर हलका मध्यम पाऊस राहील. तसेच सांगली, मालगाव, देसिंगलाही बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, कानामडी, धागलपूर, बिलर्जत या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस आणि तसेच विटा, कराड, कडेगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मुसिवली, औंध, मायानी, रहिमतपूरलाही हलका पाऊस राहील. वडोज, निंदाल, दहिवडी, बराट, शिंगणापूर, लाटे, फलटण, लोणात, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये राहील. तर सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, अरवाड, वसुटपोट मुसळधार पावसाचा अंदाज आहे. माकंजन, सरवडा जोरदार स्वरूपात राहील. हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे, लोटे, चिपळूण, सागदेव, वसुटोपोट, महाबळेश्वर, पोलादपूर, मंडणगड, कलसीद आणि आसपासचा परिसर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. भोर, शिरवालाई मध्यम स्वरूपात राहील. माड, वर्धन, गोरेगावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, लवासा, जीटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबेकळवण जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे डायरी, पुनावले हलका पाऊस राहील. आंबेकळवणलाही हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. मारगाव, जेजुरीलाही हलक्या स्वरूपात राहील. बारामती, सुंबे हलक्या पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे खोंडेस, तसेच परांडा, वांगी, केरण, कुरवाडी, भिगवण, केटरू, भिगवण रोड, बेमले, टेंभुर्णी हलक्या स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, बालवानी, माऊद बुद्रुक या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. कुरुवेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट हे ढगाळ स्थित राहील. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे अहिल्यानगरच्या भागामध्ये करमाळा इकडे हलक्या स्वरूपात राहील. कर्जत, कुलधरण, श्रीगोंदा, पारेगाव सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव मध्यम जोरदार स्वरूपात राहील. जामखेड, काडा, आष्टीले हलका मध्यम राहील. अहिल्यानगर, धनगरवाडी, शिरळ, माका या भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. अल्याणी, टाकळी, लोकेश्वरले हलका पाऊस राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, बनास, नेवासा, श्रीरामपूर तालुका बनलाई हलक्या स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज. घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
Pune जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूरले हलक्या स्वरूपात राहील. नारायणगाव आणि पाबल, मलठण, कवठे, शुक्रापूर, भांबर्डे, नार्वे, बोरी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चाकण, शिंदे, वाघोली, लोणी काळभोर, सासवड इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमत मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ, नरेल इकडे जोरदार स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, पनवेलला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवालवे, शाकरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. ओंबडी, ख्रिस्तीवाड, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली तुफान पावसाचा अंदाज राहील. खडवाली, उंबरपाडा, पिलवी, खर्डी, वैशाला, इगतपुरी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सपाले, कोटमाल, वाडा, परळी आणि भुईसर, वाणेगाव, कासाक्रो जोरदार स्वरूपात राहील. जव्हार, मोकड, त्र्यंबकले मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा जोर पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. राजूर, अकोला, नांदूर शिंगोटे, तिरडे, डोबरे, नाशिक, देवळी, निफाड, लासलगाव, पाटोदा या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. जोपूल, वणी, डोडांबे, चांदवडला जोरदार स्वरूपात राहील. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर, बारम, तालवडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे या वादळी पावसाचा अंदाज राहील. तसे नांद्राणे, मालेगाव, अंजंग, निमशेवडी आणि ताहाराबादला जोरदार पावसाचा अंदाज आहे. साक्री, बॅट, चिंचखेड, देवी, दुसाने, टिटाणे मध्यम स्वरूपात राहील. अंमली, कोकसाने, विसरवाडी, पानेगाव तसेच राणाला, धनोरा, शहादा, खरबाली या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे असोल, मालगाव, केटिया, सांगवी, सुले, शिरपूर, जालोड मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, धुळे, अंजंग, अरबी, बोकरून जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर जोरदार स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडगोपचरा, पौर, जामनेरला हलक्या स्वरूपात राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुंबई, चाळीसगावला हलक्या स्वरूपात राहील. आणि तसेच कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, एलगुपा, देवगाव हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वैजापूर, गंगापूरलाही हलक्या स्वरूपात राहील. तर श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, काचूड, पाचूड या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस असणार आहे. तसे बीड, धाराशिव, लातूर, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यातही ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि बुलढाणा जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर जोरदार पावसाची शक्यताही अकोला जिल्ह्याकडे अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, खामगाव, शेवगाव या भागामध्ये बघायला मिळणार आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार स्वरूपात राहील. बडनेरा, अमरावती, चांदूर, धामणगाव रेल्वे, पुलगाव, पुलगाव, बाबुलगाव हलका पाऊस राहील. वर्धा जिल्ह्यातही वर्धा, देवळी, कोल्हापूर इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. नागपूर, हिंगणा, पाचगाव, कामठी, वाघोली इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, बल्लापूर, गजवाली हलक्या स्वरूपात राहील. वणी, कायर, भद्रावती, वरोरा, मोरली, कुटवाडा, चारबके हे हलक्या स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. वर्धा जिल्ह्यातही दक्षिणेकडे ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे.
तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.